यळगुड तालुका हातकणंगले येथील कागल हुपरी रोडवर जवाहर साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या टायर पंक्चर दुकानाचा अज्ञातांनी रात्री निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. गिरीश पिल्लाई, वय 50, मूळ केरळ राज्य, सध्या राहणार विशालनगर हुपरी असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव असून त्यांच्या दुकानातच हा खून करण्यात आला आहे. मिळालेली माहिती अशी की गिरीश पिल्लाई यांचा पेट्रोल पंपासमोर टायर पंक्चरचे गेल्या 25 वर्षापासून दुकान आहे. त्यांची पत्नी हुपरीतील एका शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होती. मात्र 6 महिन्यापूर्वी त्यांनी पत्नी व मुलांना आपल्या मूळ गावी केरळमध्ये पाठवले आहे. त्यामुळे रात्री दुकान बंद करून ते दुकानातच झोपले होते. त्यांच्या पत्नीने रात्री त्यांना फोन केला, मात्र त्यांचा संपर्क झाला नाही. त्यामुळे त्यांनी पतीच्या मित्राला फोन करून माहिती दिली. त्यानंतर त्याने त्यांच्या दुकानात जाऊन पाहिले असता गिरीश हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे आढळून आले. त्याने याची माहिती पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवी यांच्यासह हुपरी पोलीस अधिकारी हे घटनास्थळावरून माहिती घेऊन तपास करण्यास सुरुवात केली. पोटात चाकूचा वार करण्यात आले असून डोक्यात लोखंडी टॉमीन वर्मी घाव घालण्यात आल्याचे सांगण्यात आले. हा खुनी गिरीश यांच्या संबंधितातील असावे असं बोलले जात आहे. कारण गिरीश हा आपल्या दुकानात एकटाच आहे ही माहिती त्यांना असावी असे बोलले जात आहे. पुढील तपास हा हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चौखंडे साहेब करीत आहेत. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूबाई.